तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना. अर्जुन रावांना दीर्घायुष्य लाभो हीच वटपौर्णिमे दिवशी परमेश्वराला प्रार्थना. पहिल्या वर्षी वटपूजा थाटामाटात केली. रूप पाहून माझे अर्जुनरावांची स्वारी खूपच खुश झाली. कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, अर्जुन राव माझे पती, भाग्य माझे थोर किती. शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात, अर्जुन रावांची आणि माझी साता जन्माची साथ. हवा होता तसाच मिळाला नवरा मला हौशी. अर्जुन रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. उखाणे घेऊन स्त्रियांच्या सुप्तगुणांना मिळतो वाव. वटपौर्णिमेच्या पूजेला अर्जुन रावांचे घेते मी नाव. गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी. अर्जुन रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. सुख समृद्धी घेऊन आला वटपौर्णिमेचा सण. अर्जुनराव हेच माझे सर्वात मोठे धन. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. अर्जुन रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. कुणीच करू नये कुणाचा मत्सर, हेवा, दावा. अर्जुन रावांचे नाव घेऊन मागते देवाजवळ सौभाग्याचा ठेवा.